जयाची वरे पूर्ण म्हणावे कसे हो तया लाजवानी. परब्रह्मरूपी असा जो तुकावा, जयाचे चुकी कोण तुका तुकावा. समर्थाचिया सेवका आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोकतिनी, कृपेशी सदा रामदास करुणी तयारी सर्व पूजेची करुणी तयारी, जाऊनी बसला आत आई, नाही मी मोदक खात. जाऊनी बसला आत आई, नाही मी मोदक खात. म्हणू नको ग नाही मी मोदक खात. हसला तो गालात आई, नाही मी मोदक खात. सर्व मिळाली उंदीर आले, सर्व मिळाली उंदीर आले, बसले मोदक खात आई, नाही मी मोदक खात. त्रिगुण दाविले आत आमी, माझ्या विठ्ठलाची चिडा चिडा कामी. मग तू अवघाची सुखरूप होसी, मग तू अवघाची सुखरूप होसी. जन्मजन्मीचे दुःख विसरसी, जन्मजन्मीचे दुःख विसरसी, जन्मजन्मीचे दुःख विसरसी, जन्मजन्मीचे दुःख विसरसी, जन्मजन्मीचे दुःख विसरसी.
नगरीमध्ये हा आध्यात्मिक सोहळा सुरू आहे. आज या सोहळ्याचा दुसरा दिवस आहे. या सोहळ्याची सांगता होईल.
या आध्यात्मिक सोहळ्यामुळे पूर्णपणे विलासपूर नगरी अतिशय पावन झालेली आहे.
Hello hello hello.
Jadhav Maharaj Wadjal हे आपल्याला या ठिकाणी.
एक थोडं साहित्य टाकलं होतं. मला एक छंद आहे अंधश्रद्धेवर कार्यक्रम करायचा, तर या ठिकाणी मला दहा मिनटं वेळ दिलेला आहे. तरी या दहा मिनटात मी कार्यक्रम दाखवणार आहे. पाठीमागे जी बसलेत ना त्यांना काहीच दिसणार नाही मी काय जादू करणार आहे. जवळ आले तर बरं होईल. जरा पुढे या, जरा पुढे येऊन बसा. ऐका, हा कार्यक्रम पुरुषांच्यापेक्षा महिलांच्या लय फायद्याचा आहे. महिलांच्या पुरुष फसत नाहीत अंधश्रद्धेला. या पुढे या, पुढे या, पुढे या, आपण आनंद घेऊ दहा मिनटं या. माझ्याकडे एक मोकळा ग्लास आहे आणि मी यात पाणी ओततोय. ओततोय का नाही बारकेवानी बघा, मी तुम्हाला फसवतोय आता. पाणी ओततोय का नाही बघतोय, तुम्ही बारकेवानी बघायचे, दुसरीकडे लक्ष घालू नका. तुम्हाला दिसतंय का बघा, पाणी ओतलं का? ओतलंय का? अजून ओततोय बघा. पाणी ओतलंय ना? नक्की ओतलंय ना? दिसलंय ना सगळ्याला? ऐका, पाणी ओतून मी दोन मिनिटासाठी ग्लास इथं ठेवलेला आहे. दोन मिनिटात मी त्यावर एक प्रयोग करून दाखवतो. तुम्ही इकडे या, वर या, या एक जण या, या वर या, वर या, आपण दोघं जण जादू करू. सुतळी आहे, सुतळी माहिती आहे ना तुम्हाला? बघा बरं, अखंड आहे का बघा, वरून बघा, अखंड सुतळी आहे. आता जादू काय आहे, मी तुमचं आडनाव काय? पाटील जाधव, पाहुणे पाहुणे आपण काय काळजी करू नका. ऐका, पाटील आपल्याला सुतळी कापणार आहेत आणि ती सुतळी मी वेल्डिंग करणार आहे. सुतळी कुठे वेल्डिंग होती का? पण माझ्या शक्तीने ती वेल्डिंग करणार आहे. कशी वेल्डिंग होती ती तुम्हाला दाखवणार आहे. हे जर हातात ब्लेड, माझं बोट कापू नका, जेवायचं वांदा होईल बरं का माझं परत. ऐका, बारकेवानी लक्ष द्या. सुतळी मी कापतोय तुम्हाला, बघा इथं कापा. सुतळी कापली का? इकडे द्या ब्लेड, इकडे द्या. सुतळी कापलेली आहे. आता ही सुतळी वेल्डिंग कशी होती बघा, जॉईंट कशी होते, तुम्हाला लोक कशी फसवतात या सुतळीने तुम्हाला लक्षात येईल. आता मी माझी शक्ती लावतो, महादेवाला हाक मारतो, पांडुरंगाला हाक मारतो, श्री संत तुकाराम महाराजांना हाक मारतो आणि माझं कार्य बघा, मी ह्या दोन सुतळीचे टोक आहेत, एकाला एक भिडवतो, मंत्र टाकतो आणि वडतो. वडा वडा अखंड झाली का बघा, टाळ्या वाजवून अखंड झाली सुतळी, अखंड झाली, बरोबर आहे. आता जादू वाटलं ना तुम्हाला? आता दहा दहा रुपये देणार का नाही की मला? असं बळी पडू नका. ओतलं होतं पण पाणी आहे का? पाणी गायब झालं. झाला ना जादू का नाही झाला? झाला जादू. हा जादू नाही, लक्षात ठेवा, प्रयोग आहे. त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आता तुम्हाला शिकवतोय, ह्याचं उत्तर देतोय, ध्यान देऊन ऐका. आणि घरी गेल्यानंतर एक सुतळी घ्या दहा पैशाची आणि घरी गेल्यावर करत बसा. <laughs> ऐका, आता मी उत्तर सांगतोय, उत्तर जादू कसा करायचा. कापल्यानंतर कुठल्याही प्रकारे वेल्डिंग होत नसती. हे तुम्हाला वेल्डिंग करून दाखवलं म्हणजे माझा एक प्रयोग आहे छोटासा. मी काय केलं, हे सुतळीचं टोक ह्याला लावलं, मंत्र टाकला आणि जरा वडा वडा, सुतळी अखंड झाली, पण त्याचा तुकडा माझ्या हातात आहे. आता उत्तर सांगतो तुम्हाला, याचं उत्तर सांगतो, ध्यान देऊन ऐका, तुम्हाला उद्याही करता येईल. ऐका, आता सुतळी ना सुतळी तिचा सेंटर करायचा, सगळं सांगतो समजून पोरांनो, लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. सुतळीचा सेंटर करायचा, तो डाव्या हातात धरायचा, तुमच्या डाव्या हातात धरायचा, त्यातला एक शेड असा हातात घ्यायचा, एक इंच बाहेर काढायचा. किती? एक इंच बाहेर काढायचा. पुढची सुतळी त्याला मागं वाढायची, ज्या सुतळीला बाहेर काढलंय ती सुतळी आपल्याला कापायची. कापा. आता सुतळी कापली, तुम्हाला वाटलं मधी कापली, ऐका, तुम्हाला वाटलं सुतळी मधी कापली, मधी कापली नाही, माझ्या हुशारीने मी एवढाच तुकडा कापलाय. उत्तर कळलं? एवढाच कापला. मी धरला कसा? असा धरला चिमटीत, ह्या चिमटीत जादू खरा. ही चिमूट वर दोन शेड खाली दोन आलं. आता मी काय केलं, हे टोक ह्याला पकडलं, हे टोक ह्याला पकडलं आणि असं धरलं, हातात तुकडा आहे माझं, वडाय लावलं, वडा वडा, ह्या काय तुकडा पहिल्या खिशात ठेवला, दुसऱ्या खिशात ठेवतो तुमच्या देखता. उत्तर कळलं? जादू आहे का? याला कोणी बळी पडू नका. श्रद्धा महत्वाची, अंधश्रद्धा कसं खाली. आज या मंडळाने सहज आलो आणि विनंती केली. जो ज्या ज्या विषय असतो तो झाल्यावर आनंद वाटतो. इथं भजनाचा आवाज आला की आनंद, पहिला आनंद वाटला, परत बोर्ड वाचला, आज कीर्तन आहे, आज कीर्तनाचा लाभ मिळतोय. रात्री स्नेहाताईचं कीर्तन सुंदर झालंच असेल, त्यात काय विशेष नाही. आज बी आळंदीकरांचं सुंदर कीर्तन होणार आहे. आणि हा ह्याचा हा लाभ आहे ना, हा लाभ साठवा. तुम्ही धन दौलत साठवू नका. धन दौलत काही कामाला येत, किती जरी तुम्ही दहा कोटी साठवले, मेल्यावर काय ठोकळाच.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण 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 हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण तोची हर गळा कासे.
सामाजिक कार्यकर्ते.
भाऊसाहेब महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे आणि छत्रपतींच्याही प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. दीप प्रज्वलन करून या कीर्तन सोहळ्याचा प्रारंभ ह.भ.प. गोविंद महाराज आळंदीकर यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
सुख झाले वो साजने, सुख झाले वो साजने, सुख झाले वो साजने. रूप पाहता सुख झाले साजने.
जाणीव
तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा.
सदैधवलासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन. थोडं माईक वर करा. दुसरे चरण संताचिया. प्रेम नाही, संताविषयी प्रेम नाही, असा केवढा जरी पंडित असला, शहाणा असला तरी महाराज म्हणतात तो माझ्या मनाला येत नाही. ज्याचं हरीच्या नामरूपाच्या ठिकाणी चित्त जडलं त्याचा मी आज्ञाधारक दास आहे. आणि त्या भगवत भक्ताच्या जीवनातील जी भक्ती आहे, भागवतामध्ये भक्तीचे नऊ प्रकार आहेत, तुलसी रामायणामध्ये भक्तीचे नवीन प्रकार आहेत. इथे शुद्ध भक्ती करणारा जो भक्त आहे त्याला महाराज दैववान म्हणतायत. आणि शुद्धीचे सुद्धा दोन प्रकार आहेत, एक अंतरंग आहे आणि दुसरी बहिरंग आहे. बहिरंगाचे सुद्धा दोन प्रकार आहेत आणि अंतरंगाचे सुद्धा दोन प्रकार आहेत. मग शुद्ध भक्त कोण आहे त्याची व्याख्या आपल्याला इथं पाहिजे. विठ्ठल असा या अभंगाचा शब्दशः भाव मी आपल्या समोर मांडलेला आहे. कीर्तनाला आरंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार परिचय देणं गरजेचं आहे. तो असा, स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं भव्य दिव्य कीर्तन महोत्सव, भजने भजन मंडळांचा महोत्सव या ठिकाणी कल्याण पार्क ग्राउंड, विलासपूर, सातारा. त्याचबरोबर माननीय श्री छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले मित्रमंडळ समूह यांच्याद्वारा
श्री फिरोज भाऊ, तुम्ही भाई म्हणताय मला असं वाटतंय, फिरोज भाई पठाण यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या विचारातून छान असा उत्सव या ठिकाणी चालू आहे. आणि या उत्सवातील ही कीर्तन पुष्प सेवा माझ्याकडं ज्यांनी दिली ते हरिभक्तीपरायण प्रवीण महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये वारकरी संप्रदायाचा ठसा आणि वारसा निर्माण केला आणि वारकरी संप्रदायात नुसतं कीर्तनच करत राहिले नाही, तर कीर्तनाच्या माध्यमातून तुम्हा आम्हा सर्व विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम सुद्धा या विद्यार्थी महाराज मंडळीच्या दृष्टीने आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यांनी मला सांगितलंय आणि या ठिकाणी मी उपस्थित आहे. मृदंगमणी महाराज, हार्मोनियम वादक विनेकरी, स्टेजवर बसलेले माझे सहकारी मित्र आमचे योगेश महाराज सेजूळ, अतिशय छान कीर्तनकार या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही सर्व गुणवान विद्यार्थी, विठ्ठल वारकरी परिवारातील सगळीच मंडळी या ठिकाणी आहेत. काय वानू आता न पुरीही वाणी, मस्तक चरणी ठेवे आणि नेतृत्व हाती घेतलेलं आहे. आणि तीन दिवस कीर्तन महोत्सव साजरा होतोय. ते आपल्या सर्वांचे लाडके आणि नुसते लाडके नाही तर हृदयामध्ये ज्यांनी घर केलं. खरं म्हणजे एखाद्या व्यक्तीनं असं कार्य करावं की ज्या कार्याचे दृष्ट भगवंताला सुद्धा लागू शकते. कारण आपली माणसं आपलं कार्य करत नाही आणि आपल्यात राहून आपल्यासारखं कार्य करण्याची भावना ज्यांच्या वृत्तीत आहे परमेश्वर त्यांच्या हृदयात असतो, हे निश्चित आपल्याला मान्य करावं लागेल. आणि ते फिरोज भाईंच्या दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे. तसं जर पाहिलं तर वारकरी संप्रदायाची परंपरा जर आपण पाहिली तर ज्या वेळेला पंढरपूरला ज्ञानोबारायांची पालखी निघते आणि देहूवरून तुकाराम महाराजांची पालखी निघते आणि निघाल्यानंतर तुकाराम महाराजांच्या पालखीचा पहिला मुक्काम देहूच्या बाहेर निघाल्याबरोबर, वेशीच्या बाहेर निघाल्याबरोबर कुठे असतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही. कुठे राहतो? ज्या दर्ग्यात राहतो, कोणाचा दर्गा आहे मलाही माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर सांगा. लय लांब अंतर आहे तुमचं माझं, ऐकायला येत नाही. हां, पण त्यांचं नाव काय? याचा अर्थच असा आहे, आपल्याला फक्त आपल्याच देवता माहिती असतात, दुसऱ्या देवतेकडे कधी आपण पाहत सुद्धा नाही. म्हणजे कळलं तर पहा कधीतरी मला काय म्हणायचं आहे. मी आपल्या अजून थोडंसं पुढे जाऊन बोलणार आहे. कबीर मुईमिम लतीफ मुसलमान, सेना नाभिजान विष्णुदास. भगवंतानं जे कार्य केलं भक्ताकरता, भगवान त्या त्या भक्ताकरता ती ती कार्य करण्यासाठी त्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या सारखं होतो.
त्यांच्यासारखं होतो. उंच नीच काही नेने भगवंत तेष्टे भावभक्त देखोनिया, दाशी पुत्र कड्या विदुराच्या बक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादा, चर्मरंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे सजन कसया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुर, नरहारी सोनारा घडो फुंकू लागे, चोख्या मिळ्या संगे ढो. आता हे सगळे जर प्रमाण पाहिले तर आम्ही सुद्धा साताऱ्यात आल्याबरोबर ब्रिज खालून वळलो आणि विचारलं कीर्तनाला जायचंय पण कोणाकडं? मी जेव्हा फिरोज भाईंचं नाव सांगितलं तेव्हा तो मनुष्य जवळ आला आणि त्यानं सांगितलं इथून पुढं जा, डाव्या हाताला वळा, चढ लागेल पुन्हा खाली उतरा आणि उजव्या हाताला वळा, गेलं की तुम्हाला मंडप दिसल. मला सांगा, प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये ते जरी मुसलमान या समाजातील असतील तर हिंदूंना सुद्धा ते तितके प्रिय होतात. याचं एकमेव उत्तर आहे त्यांचं कार्य. हे मान्यच केलं पाहिजे. काही माणसं कार्यानं मोठी होतात, काही माणसं वंशानं मोठी होतात आणि काही माणसं ज्ञानानं मोठी होतात. विठ्ठल. मग कार्यानं मोठी होणारी माणसं, प्रत्येकाचं कार्य भिन्न भिन्न आहे. पण दोन गोष्टी निश्चित सांगेन. स्वतःला जगण्याकरता माणसं प्रयत्न करत असतात, त्याला कार्य म्हणता येत नाही. पण दुसऱ्याचं जगणं सुखर व्हावं आणि दुसरा संकटात आहे त्याच्याकरता आपला जीव खर्ची पडावा ही भावना कोरोनाच्या काळात ज्यांच्या मनात आहे त्यांचंच कार्य ईश्वराला आवडतं, त्यातले फिरोजभाई आहे. हे मान्यच केलं पाहिजे. अरे कोरोना स्वतःची मुलं जवळ आली नाहीत, अजून किती वर्णन करू, स्वतःची मुलं जवळ आली नाहीत. अजून त्याच्या पुढचं बोलायचं, ज्यांची होती त्यांनी सुद्धा नगरपालिकेला सांगितलं तिकडं जाऊ द्या, कुणीकड. आणि यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना विचारावं, काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. म्हणजे मला सांगा, कोरोनात माणसं भेटत नव्हती आणि ही त्यांना भेटण्याकरता जात होती, हा अंश परमात्म्याचा असू शकतो असं असं माझं मत आहे. मी देव म्हणणार नाही, पण अंश असू शकतो का नाही? कारण तुम्ही तर वर्णन केलं गीतेमध्ये, ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातन मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षते. प्रत्येक जीवामध्ये जर मी असेल तर हे कार्य करण्याची वृत्ती ज्यांच्यात आहे त्यांचं हृदय त्या दृष्टीतलं असेल. म्हणून मला कधी कधी असं वाटतं, प्रवीण महाराज त्यांची आणि माझी चर्चा सुरू झाली, आम्ही गप्पा मारत बसलो आणि मी म्हटलं माझा नंबर तुम्ही सेव्ह करा, आणि त्यांनी सांगितलं मग तुम्ही माझा नंबर सेव्ह करा. तर मी सेव्ह करताना काय लिहिलं ते त्यांना आज सांगतो आणि तुम्ही ते सार्थ करणार हे निश्चित आहे. मी लिहितानाच लिहिलं फिरोज भाई पठाण नगरसेवक सातारा असं लिहिलंय, आणि मी त्यांना शब्द देऊन आलेलो आहे, पुढच्या वर्षी सप्त्याला तुम्ही असणार तेव्हा नगरसेवक म्हणून तुम्हीच राहणार आणि कीर्तनकार मी येणार, काळजी करू नका. अरे साधं काम करणाऱ्याला तुम्ही डोक्यावर घेता, आणि आपल्यात नसून आपलं काम इतकं आपलेपणानं करण्याची भावना ज्यांच्या अंतकरणात आहे त्याला आपलं म्हणण्याकरता जर आपण तयार नसेल तर आपल्यासारखी विचारवंत माणसं दुसरी नाहीतच. विचारवंत म्हटलोय मी, उपेक्षात्मक बोललोय, तुम्हाला नाही कळलं? आपल्यासारखी माणसं आपणच आहे. अहो आपल्या घरातल्यानं लोटून द्यावं आणि दुसऱ्याला आपला सांभाळ करावं, मग जे लोटून देते ते आपले कसे? सोपं उत्तर आहे, आपले कसे म्हणायचे. म्हणून माझं मत आहे, ते समोर बसले म्हणून बोलत नाही, मला हृदयापासून त्यांना वंदन करावं वाटतं. त्याचं कारण असं आहे, व्यक्तिशः मनुष्य वर्ण आश्रमाप्रमाणे जात धर्म भिन्न आहे, पण तुम्हालाही भूक लागते, त्यांनाही भूक लागते, तुम्हालाही तहान लागते, त्यांनाही तहान लागते, तुम्हालाही खर्चण्याकरता पैशाची गरज आहे, तुम्हाला चालण्याकरता पाय आहे, तुम्हाला पाहण्याकरता डोळे आहे, मलाही दान देण्याकरता हात आहे, पण माझे हात खिशात जात नाही, दुसऱ्याच्या जातात. आणि दान देण्याकरता त्यांचे हात स्वतःच्या खिशात जातात. हा गुण कुठं ठेवणार आहे तुम्ही, कुठं ठेवणार आहे? म्हणून माझं मत एवढंच आहे, व्यक्तिशः व्यक्तीनं व्यक्तीकरता निर्माण केलेली जरी गोष्ट असेल तरी प्रत्येक व्यक्ती माझाच आहे आणि हा परिवार माझा आहे, ही भावना जेव्हा निर्माण होईल तेव्हा तुम्ही समाजाचे होऊ शकता, यापेक्षा दुसरं कोणाचे होत नाहीत, हे आपण मान्य केलं पाहिजे. मला सांगा, या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी सुद्धा सगळ्या समाजाची बारा बलुते सगळी एकत्र केली आणि स्वराज्याची मोठ बांधली. म्हणून तर हे स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा होती. याचा कधी कधी तरी तुम्ही विचार करा. अरे मदारी मेहतर जर छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाला नसता तर आग्र्यावरून सुटका तुम्हीच वाचा आणि मग मला सांगा, अशी माणसं सोडून जमतील का? विठ्ठल म्हणलं पोरग. बाबा म्हणले हे नारळ घे आणि नियमाचं पालन कर. किती नियम आहे? म्हणले तीस नियम. नाही नाही तीनच आहे. म्हणलं महिन्याचे नियम सांगा. म्हणले नाही फक्त तीन नियम आहे. नारळ घेऊन घरी जायचं आणि कोणाला दिसू द्यायचं नाही, देवाऱ्यात ठेवायचं, ठेवल्यानंतर उचलायचं, कोणाला पाहू द्यायचं नाही, नारळ फोडायचं, फोडल्यानंतर शेंड्यांवर हातानं कोणाला दिसलं नाही पाहिजे, पोरग होईल. कळले नियम? आनावर कोणी इकडे मी वाटितो तुम्हाला आता. मी म्हणलं कळले नियम. आता नियम कळले म्हणल्यावर बसतो. ते नारळ घेतलं आणि घरी आलो. पीटी मास्तर नारळ घेऊन घरी आल्यावर झालं असं, ते नारळ होतं पिशवी. मी पंधरा मिनिटाचा विचार केला, ह्या शेंड्या कुठं जरी पडल्या तर कोणीतरी पाहिजे, घासली म्हणून तवा घासायचे कोणीतरी घेऊन.